शकता तुम्ही या ठिकाणी. हे शेट आहेत मालक. काय नाव तुमचं? नाव काय तुमचं?
अमोल दगडे.
हां, अमोल दगडे.
अमोल दगडे.
कुठले?
करुळे, पंढरपूर.
पंढरपूर. या ठिकाणी याच्या आधी कुठं कुठं पळलेले?
लय ठिकाणी पळालोय.
कुठं कुठं, कोणत्या?
माळशिरसमध्ये पळालोय, पुण्यापर्यंत पळालोय.
पुण्यापर्यंत का?
पुजारवाडीला आता परवा दिवशी राहिलो.
हा का? बघू शकता बैल एक नंबर, एक छोटा आहे एक मोठा आहे, पण बैलाची क्वालिटी आता पळाल्यानंतरच समजन. काय नाव तुमचं भैया? तुझं?
ज्ञानेश्वर बाबू.
बाबू. तर हे तिघे जण भेटले होते, तर बैलगाडा शर्यत बघायला आलेले हे बघू शकता इथं या ठिकाणी बैलगाडा शर्यतीचा मैदान आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे. तर आपल्याला आपले फॅन भेटले होते जामखेडचे, तर या ठिकाणी बैलगाडा शर्यत बघायला आले होते. महाराष्ट्र चॅम्पियन रुद्रा आणि पिस्टन या ठिकाणी जोडलेले आहे, बघू शकता. 061 पिस्टन आणि हा रुद्रा 300. बैजा आणि सोने या ठिकाणी गाडीला जोडलेले बघू शकता तुम्ही या ठिकाणी. शेट आहेत मालक. काय नाव तुमचं? नाव काय तुमचं?
अमोल दगडे.
हां, अमोल दगडे.
अमोल दगडे.
कुठले?
करुळे, पंढरपूर.
पंढरपूर. या ठिकाणी याच्या आधी कुठं कुठं पळलेले?
लय ठिकाणी पळालोय.
कुठं कुठं, कोणत्या?
माळशिरसमध्ये पळालोय, पुण्यापर्यंत पळालोय.
पुण्यापर्यंत का?
पुजारवाडीला आता परवा दिवशी राहिलो.
हा का? बघू शकता बैल एक नंबर, एक छोटा आहे एक मोठा आहे, पण बैलाची क्वालिटी आता पळाल्यानंतरच समजन. ड्रायव्हरचं नाव काय? नाव बाबू ड्रायव्हर शिर्डीचे का?
बाबू ड्रायव्हर शिर्डी. शिर्डी.
Okay. Maharashtra champion piston शेट 06. तर हे महाराष्ट्र चॅम्पियनची पिस्टन आहे, बघू शकता.
एवढं सरपंचाचा व्हिडिओ
काय नाव आहे बैलाचं?
सरपंच.
हे बैलाचं नाव सरपंच नाव आहे का?
सरपंच.
सरपंच आणि पिस्टन. पिस्टन ना किती नंबरला दादा?
शहर अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस जामखेड शहर या दोनही आयोजकांच्या वतीनं मनपूर्वक आपणा सर्वांचं या बैलगाडा शर्यत 2025 ओंकार केसरी 2025च्या निमित्तानं उपस्थित राहिल्याबद्दल सहर्ष स्वागत आहे. आणि अगदी काही वेळातच या ठिकाणी बैलगाडा शर्यतीला आपण प्रारंभ करणार आहोत. तरी या बैलगाडा शर्यतीच्या उद्घाटन प्रसंगानिमित्तानं सन्माननीय श्री संपतजी नाना रायबाग पाटील, सन्माननीय श्री विकासजी तात्या रायबाग अध्यक्ष जामखेड, सन्माननीय श्री सचिनजी आप्पा गायकवाड साहेब माजी.
या स्पर्धेला सुरुवात होत आहे. सर्व प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या भव्य अशा मैदानावरती श्रीफळ फोडून आपण या
हिरवा शर्ट जीन्सची पॅन्ट नंबर येऊन एक झालेली. दादा, तुमची गाडी असली तरी मागे या. आता दोन चार जण आणि टू व्हीलर सकाळ गुंडाळले. आपली नंबर येऊन आहे. तुम्ही जर बैलगाडी मालक असला तरी सगळ्याचं हित आम्हाला कळतोय. त्यामुळे पुढे जाण्याचा कोणी प्रयत्न करू नका, मागून आनंद घ्या. क्षणिक सुखाच्या आनंदासाठी जीव धोक्यात घालू नका. 4 सुटतोय, 5, 6, 7, 8, 9, 10 खाली आहे. 11 ते 20 वाले गाड्या झुकलीत का? 30 वाले सुटला, 4 सुटला या मैदानात. सुंदर अशा 5 जणांमध्ये लढत चालू आहे. त्यांना एक बाद झाला. अरे आता सुभाषनं आणि सुभाषच्या सुंदर अशी लढत चालू आहे. आणि आता 3 नंबर तासावरती गाडी पडली. शंभू आणि रुद्राच्या पड्याल बाजी मारली आर्वीकरांनी आणि ढेर आली अजा क्रमांक 4 चा निकाल पलटलेला अतिशय सुंदर.
बादल ना.
वाह, खूप छान.
दिवाकर पाटील पाटोदा, आपलं सहर्ष असं स्वागत आहे.
गट क्रमांक 10 चा निकाल.
श्री राहुलजी शिंदे साहेब, सन्माननीय श्री विकासजी रायवाद पाटील, सन्माननीय श्री गणेशजी कारले पाटील, सन्माननीय श्री प्रतीकजी रायवाद पाटील व श्री गणेश गायकवाड या सर्व सहकार्य करणाऱ्या मित्र परिवाराचा पूर्वक आयोजकांच्या वतीनं आज या ठिकाणी आपण सहकार्य करताय त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.
10 नंबरच्या गटाची गाडी आलेली आहे. वादळ.
चला 11 ते 20 वाले चला गाड्या द्या. फक्त 5 मिनिटाचा वेळ असणार आहे. 11 ते 20 वाले चला परदिसा गाड्या द्या. 11 ते 20 चला परदिसा गाड्या द्या. 11 ते 20 वाले बजर वाजे.
61,000 रुपयांचं बक्षीस दिलं. याचबरोबर चतुर्थ क्रमांकाचं बक्षीस 41,000 रुपयांचं बक्षीस माननीय अविनाशजी कोल्हे साहेब धन पाटील यांच्या स्मरणार्थ चिरंजीव ऋषिकेश हनुमंतराव पाटील यांच्याकडून 21,000 रुपयांचं पाचव्या क्रमांकाचं बक्षीस दिलं जाणार आहे. याचबरोबर सहाव्या क्रमांकाचं बक्षीस माननीय विजयसिंह अण्णा गोलेकर पाटील, अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार गट जामखेड तालुका यांच्या फायनलचं जे बक्षीस आहे 7 क्रमांक काढणार आहेत त्याचं बक्षीस माननीय श्री अण्णाजी मोरे साहेब, बालाजी मंडप अँड डेकोरेटर्स जामखेड यांच्याकडून
हा 11 ते 20 वाले बैलगाडी मला गाड्या झुकलीत का? 11 ते 20 वाले गाड्या झुकून तयार राहा.
या
11 ते 20 वाले आणि पप्पू चला 10 सोडा.
11 दिवस गाडी. आमदार केसरी ज्यांचा आज वाढदिवस आहे असे लोकप्रिय कर्जत जामखेडचे आमदार रोहितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेल्या मैदानातील 11 पडतोय. 11 मध्ये सुंदर असे लाईव्हला दाखवत नाही.
सुंदर असा गाड्या पदाय.
गाडी मालक घरनं फोन करतात की 5चा गट या ठिकाणी रिप्ले दाखवा, 5 गट क्रमांक तेवढ्या ठिकाणी रिप्ले दाखवा, आपण सहकार्य करा.
गाडी क्रमांक 10 मध्ये सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र गेली दीपक ड्रायव्हरने. दीपक ड्रायव्हर जामखेडचं रन मशीन यांना या ठिकाणी ड्रायव्हरला 500 इनाम आपलं ऑनलाईन चेक करा. वाले राहिले का कोण? 11 ते 20 वाले चला गाडी द्या. काय पण घडू शकता. लढत चला, कोण होत आहे सेमीसाठी पात्र? बघा कशी लढत पडेल. विराट आड्याल 75-75 मध्ये सुंदर अशी लढत.
या चला 14चा निकाल गाडी गाड्या सोडून येणारी मधली पळणारी बारकांडली बाहेर येणार का? चला 14चा निकाल या ठिकाणी पंचांकडे गेला, पंचांनी या ठिकाणी हिड घेतला. गट क्रमांक 15 लावून घ्यायचा.
मधला चला
सुंदर असा शिस्तबद्ध मैदान आणि मैदानातील 15 सुटतोय.
प्रसन्न ओम नमः शनी शिंगणापूर 5 लाख चिंचपूर
15चा गट विजयी पड्याल तिकडं लाल बादशाह आड्याल इकडं सुंदर अशी गाडी पळती काढलं या ठिकाणी लढत येत आहे, परंतु निर्वाद वर्चस्व
लाल्यानं बाजी मारली. आणि सात
सुटला. सेमी फायनल 2 सुटला 2.